या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. गरज हीच संशोधनाची जननी, डॉक्टर जोगेंद्र सिंह बिसेन यांचं वक्तव्य. सोलापूर विद्यापीठ आविष्कार संशोधन महोत्सवाचे शिवदारे कॉलेजमध्ये उद्घाटन. भावी संशोधक विद्यार्थ्यांनो, गरज ही संशोधनाची जननी आहे. केवळ पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवातून शिका. एखादी गोष्ट का आणि कशी घडते यावर विचार केल्यास तुम्हाला नवी दृष्टी मिळेल. आपली कल्पनाशक्ती वाढवा आणि चेतना जागृत करा. तुम्ही संशोधनात नक्कीच प्रगती करू शकाल, असं प्रतिपादन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर जोगेंद्र सिंह बिसेन यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातर्फे V G Shivdare College of Arts, Commerce and Science इथं विद्यार्थ्याच्या कल्पकतेला आणि संशोधनाला व्यासपीठ मिळवून देणाऱ्या विद्यापीठस्तरीय आविष्कार महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर होते. यावेळी विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, संचालक डॉक्टर व्ही बी पाटील, व्यवस्थापन परिषद सदस्य देवानंद चिलवंत आदी मान्यवर उपस्थित होते. V G Shivdare College of Arts and कॉमर्सचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, विश्वस्त भीमाशंकर शेटे व नरेंद्र गंभीरे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. महाविद्यालयाचे प्राचार्य दत्तात्रय सुत्रावे यांनी प्रास्ताविक केलं, तर आविष्कार महोत्सवाचे सहसमन्वयक डॉक्टर अशोक शिंदे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. समन्वयक डॉक्टर विनायक धुळप यांनी आविष्कार महोत्सवाचा उद्देश व माहिती विशद केली. कार्यक्रमाचं सूत्र- सूत्रसंचालन डॉक्टर शुभदा उपासे, प्रियांका धुत्तरगी यांनी केलं, तर डॉक्टर ए बी वळसंगे यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला युनिक स्कूलच्या बँड पथकानं पाहुण्यांचं स्वागत केलं. तत्पूर्वी युनिक स्कूलच्या किरण जोजारे व सहकाऱ्यांनी सुगम संगीताचा बहारदार कार्यक्रम सादर केला. महाराष्ट्र गीत व विद्यापीठ गीतानं कार्यक्रमाची सुरुवात झाली, तर श्री योगीनाथ बिराजदार यांनी गायलेल्या वंदे मातरमनं सांगता झाली. संशोधकांनी समाजाभिमुख विचार करावा. विद्यार्थ्यांनी संशोधन करताना त्याचा समाजाला काय उपयोग होईल याचा प्रामुख्यानं विचार करायला हवा. कोणत्याही शाखेच्या विद्यार्थ्यांना कोणत्याही विषयावर संशोधन करावं ही काळाची गरज आहे. प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, कुलगुरू यांचं वक्तव्य. तीनशे एक्क्याण्णव पैकी दोनशे शेहेचाळीस विद्यार्थिनींचा सहभाग. या स्पर्धेत सहा विभागातून शहर व जिल्ह्यातील विविध महाविद्यालयातील एकूण तीनशे एक्क्याण्णव स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे यात दोनशे शेहेचाळीस विद्यार्थिनींचा समावेश आहे. या महोत्सवात पदवी, पदव्युत्तर संशोधक विद्यार्थ्यांनी दोनशे त्र्याहत्तर पोस्टर्स आणि छत्तीस मॉडेल सादर केले. यातून परीक्षक मंडळ राज्यस्तरीय स्पर्धेसाठी अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांची निवड करणार आहे. राज्यस्तरीय स्पर्धेसाठी अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांची होणार निवड. डॉक्टर सागर कोंडेकर, डॉक्टर प्रमोद पाटील, डॉक्टर निलेश तरवळ, डॉक्टर ज्ञानेश्वर देशमुख, डॉक्टर कृष्णा आळसुनकर, डॉक्टर विकास सरनाईक, डॉक्टर अभिनंदन पाटील, डॉक्टर गोपाळ पांचाळ, डॉक्टर प्रसाद कुलकर्णी, डॉक्टर विक्रम खिलारे, डॉक्टर प्रशांत अग्निहोत्री, डॉक्टर संदीप पाटील हे परीक्षक म्हणून काम पाहत आहेत. निवडलेले विद्यार्थी परभणी इथं बारा ते पंधरा जानेवारी दरम्यान होणाऱ्या राज्यस्तरीय आविष्कार स्पर्धेत सोलापूर विद्यापीठाचं प्रतिनिधित्व करतील. वाघचौरे ॲक्सिडेंट आणि Orthopedic Hospital, Skin and Hair Clinic.
जुळे सोलापूर डीमार्ट शेजारी असलेल्या वाघचौरे हॉस्पिटलमध्ये सुसज्ज पंचवीस ऑर्थोपेडिक बेड, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, लॅमिनार फ्लो, अद्ययावत स्टेनलेस स्टील थिएटर, सर्व प्रकारचे फ्रॅक्चर, अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन, लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडीवाकड्या हाडांवर उपचार, सांधेरोपण, मणक्यांच्या सर्जरी, याशिवाय दुर्बिणीद्वारे बिनटाक्याच्या शस्त्रक्रिया, डिजिटल एक्सरे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट. डॉक्टर अभिजित वाघचौरे यांच्या ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये सूट, सुपर डिलक्स एसी रूमची सोय, स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्डची व्यवस्था, तीस आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल, रुग्णाच्या सोयीसाठी खास Ericsson Insurance T P A Private Limited Company, Heritage Health Insurance T P A Private Limited Company, M S Cholamandalam General Insurance, Reliance Health Insurance, Bharti A X General Insurance, Liberty General Insurance, Unique Health Care and Medical Service Private Limited Company, S B I General Insurance, Star Health and Allied Insurance, Bajaj Insurance, Tata General Insurance कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय. याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाघचौरे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिकमध्ये गजकर्ण, नायटा, सुरमा, नागिन, खरूज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार, तसेच सोरायसिस, इसब, हातापायाच्या भेगा, जीर्ण, ॲलर्जी, कोड आजारांवर रामबाण उपाय, बालत्वचा रोग, गरोदरपणातील मधुमेह, लठ्ठपणा, किडनी आजारामधील त्वचा विकार, नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार, चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे, तोंड येणे, गोंदण पुसणे, तीळ, carbon laser, facial laser toning यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव वाघचौरे Accident and Orthopaedic Hospital Skin and Hair Clinic. पत्ता फ्लॅट नंबर एक, नरसिंहनगर, डीमार्ट शेजारी, जुळे, सोलापूर. अपॉइंटमेंटसाठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा त्रेचाळीस शून्य नऊ, चौऱ्याण्णव शून्य पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबरवरती संपर्क साधा.
नमस्कार, मी doctor Abhijit Satyavan Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. जुळे सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे. तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाघचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो. लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा, म्हणजे पडलेले पेशंट, त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणे, त्याच्याबरोबर पिडॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो. स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो. वाघचौरे हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत. यात आपण डिजिटल एक्सरे काढतो, मोठे फिजिओथेरपी सेशन आहे, त्याबरोबर रूम्स अवेलेबल आहेत, मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे, स्टेनलेस स्टील थिएटर. त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच अकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो. तर अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीचे कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये एरिक्सन इन्शुरन्स आहे, हेरिटेज आहे, चोलामंडलम आहे, रिलायन्स आहे, लिबर्टी आहे, युनिक हेल्थकेअर आहे, एस बी I आहे, बजाज अलायन्स आहे, टाटा ए जी आहे, किर्लोस्कर, त्यानंतर सिद्धेश्वर यांना पण आमचा टायअप आहे. तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या. मी doctor Abhijit Wakchaure, orthopaedic surgeon, Solapur. नमस्ते.
अ, नमस्कार सोलापूरकर. आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन, हेअर आणि नेल्ससाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजश्री अभिजित वाकचौरे. मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि अ, तुमचे अ, प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे. जसं की अ, तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन, हेअर आणि नेल्सबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्याच्यासाठी काय डाएट आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे, याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.